नमस्कार मित्रांनो, तर शेतकरी ओळखपत्र हे तुम्हाला मिळालं नाही का? तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुमचं जे शेतकरी ओळखपत्र आहे ते तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहे आणि तुम्हाला अप्रुव्हल मिळालं आहे का आणि त्यामध्ये काय नवीन बदल झालेले आहे, म्हणजे तुम्हाला ते रिजेक्ट पण सुद्धा झालेलं आहे, त्यामध्ये काय नवीन बदल हे तुमच्यासमोर जाणून घेऊया आपण ह्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला यायचं आहे लॉग इन पेजवर आणि लॉग इन पेजवर तुम्ही आल्यानंतर आता तुमच्यासमोर काही डेस्कटॉप साईट येईल आणि तुम्हाला ते लॉग इन करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुमच्यासमोर काही साईट येईल आणि त्यानंतर तुम्ही ॲग्री स्टॉक साईटवर यायचं आहे. त्यानंतर वरती बघा तुम्हाला एक ऑप्शन दिसेल C S C log in आणि त्यानंतर एक ऑप्शन दिसेल, तेव्हा सेंटरच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही सेंटरच्या ऑप्शनला क्लिक करणार तुमच्यासमोर दोन ऑप्शन येतील, एक आधार नंबर इनरोलमेंट नंबर इन आणि त्यानंतर तुम्ही इथं आधार नंबरवर जायचं आहे, कारण आता तो नंबर तर तुम्हाला लवकर भेटणार नाही आणि त्यानंतर तुम्ही आधार थ्रूच हे करू शकता आणि आधार थ्रू जर तुम्ही हे केलं तर सोपं जाणार, कारण आधारचा नंबर टाकायचा आहे. जसंही तुम्ही इथं आधारचा नंबर टाकणार तुमच्यासमोर एक ओ टी पी होईल आणि त्या ओ टी पीचं तुम्ही लॉग इन करणार, तुमच्यासमोर दिसेल की तिथं अप्रुव्हल झालेलं आहे की नाही. त्यानुसार जसंही तुमचं अप्रुव्हल झालेलं आहे तसं तुम्हाला ते कार्ड मिळण्याला सुरुवात होणार आहे आणि ज्याचं पण हे पेंडिंगमध्ये दाखवत आहे लवकरच ते अप्रुव्हल देण्यास सुरुवात होणार आहे. आणि जर कोणाचा रिजेक्ट झालेला आहे तर त्यांनी थोडा वेळ थांबायचा आहे आणि नंतर प्रयत्न करायचा आहे. ज्यापुढे आपण बघणार आहोत की ज्यांचे ज्यांचे अप्रुव्हल झालेलं आहे त्यांना आता लवकर कार्ड मिळण्यास सुरुवात होणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक नक्की करा. धन्यवाद.